ý thức của chúng tôi rất là nhiều lần nữa mình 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 विश्वनाथ पोरगावकर हांव इतलें सांगू सोदता तुमकां कितें की तुम्ही हांगासर पंचायत बी हा फर्स्ट देवळाच्या दुरुस्ती साठी दुरुस्तीसाठी याच्या पासून हांगासर मंडप बांदलेलो त्यांना आम्ही सगळे हे आमचे असले तितके ते विरोधक सगळे एकीकडे येऊन हे देवूळ बांधला आम्ही म्हणजे पस्तीस तीस वर्ष हो मंडप बांधला फक्त पण आमची एक घुमटी कशी हे कशी असूम कसं त्याच्यानंतर आम्ही एक गर्भकूट बांधप खूप प्रयत्न केला त्यांना प्रत्येक फाटी या देवळाचे काम असताना हे घरणे म्हणजे बाबूशा कोरगाव त्याचे भुरगे तीग जण असा तीग भुरगे असा पण त्यांच्यानी प्रत्येक फाटी विरोध केला हर काही वर्षां पहिली हा लोबर घालत आणि रस्तो करपाक जेव्हा सुदीन कोरगावकरांनी एक स्कीम हाडलेली आणि ते देवळाचे काम असताना सर्वांपर्यंत त्यांच्यानी वीसेक वर्षा पहिली रस्तो हड आणि सुधीरग आणि माक भीत मामलेदार लाून त्यांच्यानी मामलेदारां पुलिशेन बी आमची कंप्लेन केले तरी पण ते काय झाले ना म्हणून त्याच्या फुड्या वचून आम्ही हे देवळचे काम करपाक करत सगळे कमी म्हणजे सगळे भाव आमचे एक हे गर्भपूळ जाची म्हणून प्रयत्न केला आणि एक स सात महिने एक प्रयत्न चालतात कमिटी काढलेली असा आणि सगळ्या गोष्टी आम्ही कळवलेलो आम्ही आमच्या सगळ्या भावांना जितके नावांत घातलेले असा आणि असे चोरून असे काय करपाक हे देवस्थान ते पुरोजाचे देवस्थान कमळेश्वरचे स्थापन झालं त्यांना हे देवूळ झालं असं आमच्या हे आमकां काम करपाक भोगी म्हणून दिला आणि जमीन दिल्लेली असा पळय ती फक्त भोगून खावपाक पर्टिक्युलर ही आमका देवस्थान देवान कमळेश्वर त्यांची स्थापना झाली नू स्थापना झाली त्यांनापासून आम्ही सगळे जे अनेक आणि जाती असतात त्यांच्या प्रत्येकाची जमीन असा तिथून त्यांची सगळ्यांची त्या पद्धतीन आम्ही फक्त हांगासर दुरुस्ती जावची देवळाची म्हणून इतकंच काम करता कोमण कोणच जमनी हडप करिना कोणाची घरां मूडिना त्याच्या पहिली देवराचं देवर आव्हार हो जावं तितको तो, तो इतको ही दुरीक बांधून ह्या पार्टी हे सगळे आमचं ही जागा आमची आडलेली असा फ्रेश दुरीक हे बांधून जेव्हा देवळचे काम चालतं ते नाडचणी हंगा येथे सांगा सारखे खूप आता सांगाना हंगास एकूच सांगता की सगळे कोरगावकर आमचे भाव असा हातून भायले कोण ना मोरजकर मांद्रेकर फक्त कोरगावकर ह्याच ह्या देवाचे म्हणीत आणि ते सुद्धा तर त्यांना किद्याक खरी त्यांच्या पोटान चावता काय किती त्यांना जाता ते आमकडे कळना माझ्या अनुभवाप्रमाणे प्रत्येक फावटी त्यांचा अडथळा असता जाती दुश्मनी तरी काय ना पण तो राजन कोरगावकर म्हणतो न देऊळ स्टेटमेंट असा आणि आपणाची जमीन म्हणतात जसं राव रे देवस्थान एनवर्सी दिलेली असा तुमक जागा जितकी लागतात तितकी तुम्ही घ्या म्हणून जे आमचे घर लहान असले बापयचे ते हाय आता चार कुडी काढून वाढयला आणि तिथून लोक राहतात तशात लोक आमचे शंभर दोनशे जमीन हंग दोन तीन प्रोग्राम जाता अक्षय तृतीय जाता दसऱ्याचा प्रोग्राम जाता कृष्ण जयंती जाता हा लोक खूप जमत्या डे म्हणजे लोक थोडे असले आता भरगे बाळ वडले शिकल्यात बिकल्या बरे पद्धतीन करपाक येलो तर यांच्या प्रत्येक कामांचा किंना ना किती विरोध असता हंग लोक येऊचे ना म्हणून आम्ही जे कोरगावात राहतात पण त्यांच्या विरोधान सांगतात तो असं करता तसे करता हे करता ते करतात ते सांगचे किती कोणी कोणी केलं वाट लाय इतकेच लोकांची हंगा सर असल्याचे माझ्या चेड्याचे माझे नाव ते पिड्ड्यार करू सोदत तसे ना हा हो पिड्ड्यार जाचे ना हा हो पन्नास वर्षात देवस्थानं काम करता देवळाची कमडेश्वरची कमिटी आी सांगतली विश्वनाथ कोरगावकर किती करता कोरगावांनी येऊन इतकंच सो सांगू सोदता खूप सांगायचे आंचे त्यांचे कर्म हा त्यांची कर्म काढपास येऊ ना हा फक्त माझ्या देवळाचे काम अडचण हाडल्या लागून त्यांच्यानी पंचायत हाडल्या आणि मला हे दुखता हे सगळे आम्ही दुःखी झालेले असा आमची आख्खी कोरगावकर फॅमिली आज चिंतीन पडलेली आणि त्यां खूप टेन्शन येलेले असा त्यांना आमच्या देवळाचे काम जावचे म्हणून तुम्ही येल्यात तुमची थोडीशी उतरांना सांगली हा रविकांत महादेव कोरगावकर महापश्याचं मग कोरगाव कोरगावकर गावता आम्ही आता भगेपणापासून मरे येताले प्रोग्राम जातालो दसऱ्याचं अक्षयतिथी सगळे जाताली इव्हन हा हंगा तगत केल्या तीस चाळीस वर्सां पहिली सत्यनारायणाची पूजा केल्या हे सगळे हांव फॅमिलीक घेवन हांगा येतालो किया आमचा देव हांगा कमळेश्वर आहा हका पांयां पडून आम्ही फुडे तुका ही परंपरा जाणट्यांनी करून आहा आज जागेच इशू ना आज आमच्या दोळ इशू आनी हो जागो जो आई तो देवस्थानाक दिलेला आहा कमळेश्वर जे मंदिर आह हांगा तेजे जे मेन आहा त्यांच्यानी हें दिलां मरे ओ सी दिला आणि ते येयले मरे हांगा तुम्ही देवूळ बांदा देव, इन दे लिगली असू इनलिगली असू दे हे जाऊकच जाय हे कोणाच आडमोड असूक दोन शब्द काबार करता आणि इश्वनाथ जो कोरगावकर आई जाशा, जाशा, तो कित्येक वर्ष हे चलयता देवस्थान चलता हे आणि त्याकात लागून आम्ही हंगाय येताले आणि तोच प्रत्येक वेळा सांगतो आज असं आहा फ तसे आहा ही पूजा तू कर सगळे तो सांगताल म्हणजे आम्ही हंगा आज आजपर्यंत त्याकात लागून आम्ही हंगा ये आहात आमचं कोरगावकर म्हणून तो शिवलचा एकूच मरीन बघा देव बरे करू इतल्यानं नाव कावर करतो